ते एसट्या सगळ्या लागलेल्या आहेत.
kokan म्हणजे स्वर्गसुख.
ते फायनली आता आपली ST आली आहे, mumbai ratnagiri. आपली इथे गाडी पण पूर्ण भरली आहे आणि पावसाला एकदम जोराची सुरुवात झाली. चपाती आणि बटाट्याची भाजी. अरे हा, अरे परत पाणी आलंय.
नमस्कार मित्रांनो, मी शुभम बोरकर स्वागत करतो तुमचं आपल्या relax katta चॅनलमध्ये. आता आज शनिवार आहे आणि वाजलेत 7 आणि आता आपण चाललो आहोत आपल्या गावाला, म्हणजे आपल्या कोकणात. कोकणात जाण्याचं म्हटलं ना तर इकडे म्हणजे मुंबईवरून आम्हाला फक्त दोनच टायमिंग आहे. एक म्हणजे सकाळी 7:30ची गाडी आहे आणि एक रात्री 9:45ची गाडी. बट विकेंड असल्या कारणामुळे जी नेहमीची संध्याकाळची गाडी आहे ना तिची तिकीट आम्हाला काय भेटली नाही, म्हणून आम्ही आता शनिवारी सकाळची गाडी हे केली आहे, तिकीट काढली. ती आहे 7:30ची. तिच्याने मी तर फर्स्ट टाइमच प्रवास करतो आहे, कारण आम्ही नेहमी संध्याकाळीच प्रवास करतो. आता ह्याची जायची जर तिकीट म्हणाल तर आपली 530 रुपये तिकीट आहे mumbai सेंट्रल टू ratnagiri आणि लेडीजची ते 50% डिस्काउंटमध्ये म्हणजे 265 आहे लेडीज आणि 65 एजच्या वरच्या लोकांना, आणि 75 वयापेक्षा जास्त लोकांची फ्री ऑफ कॉस्ट आहे. तर आता इथे mumbai सेंट्रलला आहे, इथे माझ्यासोबत आहे माझी मम्मी. चला आता आपण आता आत जाऊया आपल्या STची. इथे ST सांगाल ना तर इथे टोटल 3 प्रकारचे ST आहेत. एक म्हणजे आपली lalpari, तो आपला लाल डबा आपण बोलतो ती, एक आज दुसरी सफेद आली आहे ती त्याच्यापेक्षा थोडी बरी आहे, आणि दुसरी एक लालच आहे पण ती सेमी लक्झरी आहे. ती जर ती भेटली ना, नेहमी आम्हाला तीच भेटते 9:45ला, जरा बरं वाटेल. ती म्हणजे सेम म्हणजे सीट पण मागे होते, खाडखाड खाडखाड पण होत नाही, जरा कम्फर्टेबल आहे ती. तर बघू, होप सो तीच असावी.
हे बघा इथे एसट्या सगळ्या लागलेल्या आहेत आणि इथे लोकांची गर्दी पण आहे. ते समोर इथे आपल्या कंट्रोल रूम आहे.
इकडे येताना ना म्हणजे घरातून निघताना पाऊस धरलेला, हवा पण सुटलेली. मी बोललो की आता झालं, पावसाने हजेरी लावली, जुलै महिना आहे आणि सकाळ सकाळी पावसाने हजेरी लावली ना मग हेच होईल. पण पावसाने जरा मेहरबानी केली आणि ॲटलिस्ट ते डेपोमध्ये येईपर्यंत तरी पाऊस नाही आला आहे. आता पुढे तरी काय टेन्शन नाही, कारण आपण बसमध्ये असणार आहे, त्यामुळे काय एवढं नाही. नशीब सकाळी तरी पावसाने मेहरबानी केली.
mumbai सेंट्रलमध्ये आता आपण आहेत आणि इथे इतक्या एसट्या लागल्यात ना की विचारूच नका.
तर मित्रांनो, आपण ह्या व्हिडिओमध्ये ना mumbai ते कोकणचा प्रवास, त्यामध्ये आपली जी ST असते ती कुठल्या कुठल्या डेपोत जाऊन थांबते, त्याच्यानंतर आपल्याला किती वेळ लागतो, किती टोटल खर्च आहे आपला, ते सगळं आपण ह्या व्हिडिओमार्फत बघणार आहोत. आणि जी सकाळी जी घाट वगैरे आपण म्हणजे आपण सकाळी घाट बघतो ना, ती बघण्याची मजा आहे ना भाई, ती कुठेच नाही. ते म्हणजे स्वर्गसुख, kokan म्हणजे स्वर्गसुख असतं. आणि ते स्वर्गसुख अनुभवायला आपण आता STने सकाळ सकाळी प्रवास करत आहोत.
हो का, STचे ते ना असं लिहिलेलं असतं फलक क्रमांक 1 वरती या इकडच्या गाड्या लागणार आहेत, 2 वरती तिकडच्या, 3 वर असे सगळे फलट आहेत. आपली ते 1 वरतीच आहे ratnagiri.
आणि ते सगळीकडे त्या छोट्याशा TV लावलेल्या आहेत. त्या TVवरती पण आपल्याला TVवरती पण आपल्याला दिसतंय बघा, Mumbai central to Alibag, Khed, Vashi, Junnar याचा टायमिंग आहे आणि ते कुठल्या मार्गे जाणार आहेत ते. हे बघा इथे फायनली इथे आपली ST आली आहे mumbai ratnagiri. आणि सर्वात मेन म्हणजे जी मला पाहिजे होती ना, म्हणजे जी नेहमीची 9:45 असते गाडी तीच आहे. या STचं ना हे एक बरं असतं की ही खुर्ची ही म्हणजे आपली जी एरन आहे बघा, म्हणजे आधी STमध्ये ही असं काही सिस्टीम नव्हती, पण ह्या गाड्यांना ही आहे, त्यामुळे ही गाडी मला बरी वाटते. हे बघा इथे हाच फरक आहे, हा लाल डबा जो lalpari आणि आता ही नवीन lalpari.
हो, सगळ्यांकडे देऊन कसं चालेल ते पण आहे ना.
हे का वाजलेत 7:32, बरोबर 7:32ला आपली ST सुटली.
आता हाताची बोटं सारखी असतात ना, तर तुम्ही जेवू शकला नसता. तुम्ही काय मी काय बघा, समोर उचलू शकलो नसतो ना समोर.
चला kokan, गणपती बाप्पा मोरया. तसं आता सकाळची ST पण थोडीशी खालीच आहे बघा, त्यामुळे अशी प्रत्येक डेपोत जाऊन सीट वगैरे घेते गाडी. हे बघ इथे आता आपण वाशी ब्रिजवरती आलो आहे. एक तासात इथे वाशी ब्रिजवर पोचलो आपण. 7:30ला निघालो होतो आणि आता वाजलेत 8:30. आपली गाडी एकदम टायमावरती आहे आणि पुढे पण टायमावरच पोचवते बस. ट्राफिक तर आहे बघा थोडं थोडं, कारण शनिवार आहे म्हटल्यावरती लोक picnic ला वगैरे पण आजच निघतात सकाळला, त्यामुळे बघा थोडी रस्त्यावरती अशी गर्दी आहे.
पाऊस आहे.
मुंबईत पाऊस नव्हता, पण आता गाडी इथे पनवेलला आली आहे 9:15 वाजता. आत्ताच आता पाऊस पडून गेला. आता पनवेलवरून गाडी सुटली आहे. 9:15ला पनवेलला आली होती, ती 5-10 मिनिटातच निघाली. इथे आता पावसाने पण सुरुवात केली आहे, कारण mumbai नवी मुंबईत काहीच पाऊस नव्हता. नवी मुंबईत पावसाची लक्षणं होती पण असा पाऊस काही आला नव्हता. पण इथे पनवेलवरून निघालो आणि पावसाने सुरुवात केली आहे आणि आपली इथे गाडी पण पूर्ण भरली आहे. जी सगळं आधी रिकामी होती सगळी पनवेलला फुल भरली आहे आणि लोक स्टँडिंगने पण प्रवास करतात.
तर मित्रांनो, आता वाजले 10:15 आणि इथे आपली गाडी नाश्त्यासाठी थांबली आहे. ते आता हॉटेल रायगड पॅलेस म्हणून आहे, ते नाश्त्यासाठी थांबले. पण आता आम्ही तर नाश्ता नाही करत इथे, कारण पूर्ण travel तर गाडीमध्येच पूर्ण प्रवास आहे, त्यामुळे नाही करत आहे. पण तिथे 15-20 मिनटं गाडी थांबली आहे. त्यात आपण जाऊन बघू काय काय भेटतं ते. आणि ते बाकीच्या पण असे एसट्या वगैरे येतात ते बघा. पावसाने पण आता हजेरी लावली. पाऊस पण सरीवर ते येऊन जाऊन आहे. तर आतमध्ये जाऊन तर बघितलं तिथे ते वडापाव, मिसळपाव आणि मेंदूवडा आहे, 3 गोष्टी आहेत. आणि चहा कॉफी वगैरे तिथे बाकीचे पण तिथे ठेवलेले आहे स्नॅक्स वगैरे, ते घेऊन बाहेर बिल वगैरे पेमेंट करू शकतो. 20 मिनटं झाली. 20 मिनिटानंतर पाऊस पण थांबलाय आणि आपली बस पण निघाली. इथे 11 वाजता वडखळ नाक्याला आली आहे बस. इथे हे 6-7 सीटर गाड्या आहेत अलिबाग वगैरे जायला. आणि वरती ते train जाते. बघा, इथे वडखळ नाका पण सोडलाय आणि पावसाला एकदम जोराची सुरुवात झाली आहे. हे बघा, इथे तर शेतीची कामं चालू आहेत. हे बघा, इथे ना आताच मागे खूप पाऊस होता, थोडा थोडा सगळा पाऊस चालू आहे. बघितलं गाडी चालवतात ना, एक नंबर भाई, सगळ्यांना ओव्हरटेक करत चाललाय ड्रायव्हर, चालवतात गाडी. कोकणात म्हणजे फुल greenery च greenery. हो, हे बघ, नद्या पण इथे अशा पूर्ण भरलेल्या, सगळ्या इथे नद्या सगळ्या आहेत ना, उजडी भरून वाहत. 12:15 झाले आणि जाम भूक लागली आहे. ते आता सकाळी पण काही खाल्लं नव्हतं, 10 वाजता खायला मी इथे आलो.
केळं वेफर वगैरे आणले आहेत, केळं वेफर, चकना वगैरे तेच खातोय. पोटात थोडी तरी भर पडेल.
वडापाव देऊ काय? अलिबाग देऊ, अलिबाग देऊ.
वडापाव देऊ. वडापाव देऊ. तिकट तिकट बोला इकडे, तिकट तिकट बोला इकडे, वडापाव वडापाव पाणी, वडापाव पाणी बोला इकडे.
त्या ठिकाणाचं काम चालू आहे, त्यामुळे बघ असं इतकं ट्रॅफिक वगैरे होतं. त्या गाडी त्या मानगावच्या पुढे आली आहे. मानगावपर्यंत तर काहीच नव्हतं असं एवढं ट्रॅफिक, पण आता इथे ट्रॅफिक भेटलं आहे. बसमध्ये आपण बसतोय ना, ऊन सावली पाऊस सगळं बघतोय. आता एक छोटासा घाट लागलेला, वर चढताना ऊन होतं, वरती पाऊस आणि खाली आल्यावर सावली. आता बघा पाठी ऊन आलंय, ऊन आलं पाठी, थोडा पुढे सावली आहे, परत पाऊस, हे चक्रच चालू आहे. त्यामुळे जरा मग थंडावा पण आहे आणि बरं वाटतंय. आणि छोटे छोटे वॉटरफॉल पण बघायला भेटत आहेत. ते वाजले 1:30 आणि आता इथे आलो आहे महाड bus डेपो. महाडला आलो आणि इथे पूर्ण गाडी खाली झाली आहे. इथे ना महाडला पूर्ण गाडी खाली झाली, म्हणजे जेवढं ना सगळे उतरले, सगळेजण असे आता सिंगल सिंगलच बसतात आहे बघा. माझी मम्मी पण तिकडे जाऊन बसले. पुरा रस्ता सामसूम आहे बघा, पुरा सामसूम रस्ता आहे. आणि इथे चिपळूणची ती सावित्री नदी आहे ना, ती सावित्री नदी.
हे का गाडी इथे आली आहे पोलादपूर bus स्थानक. पोलादपूर bus डेपोत थांबले आणि ते वाजलेत 1:45. 1:45ला इथे आले आणि आता इथे लंचसाठी थांबले, जेवणासाठी वगैरे. इथे कॅन्टीन पण आहे, आपण तिथे जाणार नाही आहोत कारण आपण आणलं आहे घरातून काहीतरी खायला. मम्मीने बनवलं आहे स्पेशल, बघू काय असेल ते आपल्यासाठी स्पेशलच आहे. ते ऊन गरमी काहीतरीच आहे. नाही ते बघा सगळ्या अशा गाड्या लागलेल्या आहेत लाईनीत. हे बघ इथे मम्मीने चपाती आणि बटाट्याची भाजी सकाळी करून आले. मी किती वाजता उठले सकाळी? बघा 3 वाजता उठले. गाडी 7:30ची, निघणार 6ला. म्हणजे बघा. चला आता भूक लागली जाम, खाऊन घेऊ. मस्त आहे. बघा तिकडे पाऊस चालू झालाय, तिकडे पण येईल हळूहळू. ढग वरून आले. बघा इथे आली आहे हनुमान टेकडी. म्हणजे हे जी कशेडी घाट आहे ना, त्याचा हा टोकाचा पॉईंट आहे. आता बारी बंद करतो, पाऊस खूप आत यायला लागलाय. ratnagiri 150 किलोमीटर आहे आपलं. ते का वर तुम्हाला दिसतंय का माहीत नाही बघा. आता आपली घाट उतरण चालू झालाय. हे बघा या साईडला तर काहीच दिसत नाही.
हा कशेडी घाट आपण उतरतोय ना, इतका रस्ता डेंजर आहे ना, टू व्हीलरवाला तर चान्सेस स्लिप व्हायचे खूप आहेत त्याचे. कोकणात येताना दोनच घाट एकदम डेंजर आहेत, एक म्हणजे परशुराम घाट, दुसरा म्हणजे हा कशेडी घाट. चढण उतरण आणि खड्डे, त्यामुळे आणि तिथे कसं टायर पण लगेच स्किट मारतो, त्यामुळे जरा रिस्कीच आहे. आता घाट संपलाय, मला वाटतं फक्त वरतीच पाऊस होता. आता खाली आला ना, खाली पण मुसळधार पाऊसच आहे. त्याच्याकडे चिपळूण लागले, चिपळूणचं एक मार्केट आहे, चिपळूण डेपोत जाईल. गेले 3:30 आणि आता आलाय चिपळूण डेपो. पाऊस बघ इथे कसला डेंजरच चालू आहे, समोर सगळं दिसत नाही, साईडला पण तेच आहे.
बघ इथे गाडी आली आहे, इथे संगमेश्वर बस स्थानक. नाव पण दिसत नाही कारण खिडकी बंद आहे आणि बाहेर खूप म्हणजे खूप मुसळधार पाऊस चालू आहे. गाडी तर लागतंय, हे बघा खिडकी उघडी ओपन करूच शकत नाही मी. ते बघा इथे दिसेल संगमेश्वर बस स्थानक. बघ इथे किती गर्दी आहे.
पाऊस पडला वाटतं जोरात, पाणी पडलं चष्मा.
हे बघा वाजलेत 4:45, पण बाहेर आहे ना खूप काळोख झाला आहे, त्यामुळे इथे आतमध्ये पण लाईट लावली आहे. रस्ता थोडासा खडबडीत झाला आहे आणि ते काम चालू आहे. तर चार पदरी रस्ते करतात, पण पावसाचे ते तिकडे असे माती वगैरे वाहून जाऊन त्याचे खड्डे निर्माण झालेत. हे बघा ते खड्डे. हा रस्ता तर बनतोय आणि हा सगळा जॉईंट होणार आहे. थोडा थोडा रस्ता करतायत, थोडं थोडं बोलत आहेत ना, पूर्ण खोदून ठेवलंय. बघ तिकडे सफेद सफेद आहे, तिकडे पाऊस पडतोय. मित्रांनो 7:30ला प्रवास चालू केला होता, आता 6:30 वाजलेत आणि इथे आपण दुसरी गाडी पकडली आहे. म्हणजे ratnagiri उतरून तर हरची गाडी लागलेली आहे, त्याच गाडीने आपण आपल्या गावी पोचणार आहेत. आणि पाऊस काहीतरीच येते, त्यामुळे मी बाहेर उतरून व्हिडिओ नाही करू शकलो, कारण छत्री वगैरे आणलीच नाही का इथे. ते बघा इथे गर्दी बघ किती आहे बसलंय बाहेर, पाणी बघ किती तुंबलंय ratnagiri त. मित्रांनो बघा हे तिकीट काढले ratnagiri ते नातुंडे, एक लेडीज आणि एक जेंट्स. जेंट्सचे 35 रुपये, लेडीज 20 रुपये, टोटल 55 रुपये झाले. आणि कशी बशी येते मला जागा भेटले बसायला.
आता वाजलेत 7, घरी 6 वाजता इथून निघालोय. 12 तासाच्या वर झालंय. कधी एकदा घरी पोचतो असं झालंय. आत्ताच इथे मोरीवरती उतरलोय. तेव्हा की ते किरण काकाचं घर इथे गणपती वगैरे ते बनवायला चालू केलेत त्यांनी. आणि इथे अण्णा आले छत्र्या घेऊन, कारण आमच्याकडे छत्र्याच नव्हत्या. ते फक्त बॅटरी दिसते, कोणत्या चेहऱ्यावर काय दिसत नाही. काय अरे हा, अरे परत पाणी आलंय, लय पाणी आहे बो, बापरे भारी. दिसत तर नसेल तुम्हाला, मला माहिती आहे, तर ते तुम्हाला सगळं मी सकाळी दाखवेल उद्या वाटल्यास. तर आता आपण डायरेक्ट घरीच भेटूया. तर मित्रांनो इथे आता आपण घरी पोचलोय. इथे एकदम म्हणजे एकदम डेंजरवाला पाऊस आहे. बघा आवाज किती आहे ना इथे, काय माहित नाही मला, मी एकदम मोठ्याने बोलतोय. आणि या व्हिडिओबद्दल सांगायचं झालं ना तर mumbai ते पोलादपूरपर्यंत काहीच पाऊस नव्हता, म्हणजे येऊन जाऊन होता 2 वाजेपर्यंत. त्याच्यानंतर इतका पाऊस चालू चालला ना की तुफान. आणि संगमेश्वर नंतर इतका पाऊस होता की ड्रायव्हरला काय दिसत नव्हतं, तो सारखा सारखा साईडला येऊन गाडी थांबवायचा, ते मिररने पुसायचा वगैरे. त्यामुळे तिकडे काही जास्त दाखवू शकलो नाही, कारण मोबाईल बाहेर काढला की भिजतोय आणि आतमध्ये त्यालाच ड्रायव्हरला धड दिसत नव्हतं. त्यामुळे त्याने गाडी पण तिथे स्लो आणली. ratnagiri ला उतरलो, तिकडे उतरलो 6:20ला काहीतरी उतरलो. सकाळी 6ला घर सोडलेलं, तर 6:20ला आम्ही ratnagiri त उतरलो. म्हणजे तब्बल 12 तासाच्या वरती आम्ही प्रवास केला. जाम थकलो तर होतो, पण असो, गावी यायचं बोलो ना की थकवा का असं जाणवत नाही मला. 6:20ला तिथे उतरलो आणि 6:30ला म्हणजे आमच्या गावी यायला ना तर फक्त 8च गाड्या, दिवसातून 8 गाड्या. तर ती शेवटची गाडी जी हरचे म्हणून हरचे बेणीमाळ, ती गाडी आम्ही पकडली 6:30ला. ती पण धावत जाऊन पकडली, कारण पाऊस ते तुफान पाऊस होता, वारा आणि तो पाऊस, त्यामुळे ती पकडली. आणि त्या गाडीमध्ये आधीच खूप म्हणजे खूप गर्दी होती, त्यामुळे तिकडचं मी काही जास्त तुम्हाला दाखवू शकलो नाही. आणि मग इथे गावी उतरलो 7:30ला, 7:30ला उतरलो, पण गावी आलं ते ॲज युज्युअल बाहेरचं काय दिसलं नाही. मी ट्राय केलं तसं ते दाखवायचं, पण काय दिसलं नाही. त्यामुळे घरी आलो, फ्रेश झालो आणि तुम्हाला इकडे सगळं सांगितलं. तर हा kokan प्रवास म्हणजे आपला स्वर्गसुख, स्वर्गाचा हा प्रवास मी इथेच एंड करतोय. तुम्हाला हा प्रवास कसा वाटला मला नक्की सांगा. चॅनल नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.